माजी आमदार शहाजी बापूंचे खळबळजनक विधान, एकनाथ शिंदेंची खुर्ची झाली महत्त्वहीन. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदेंच्या शिवसेना एक्क्याऐंशी पैकी तब्बल सत्तावन्न जागा जिंकत महायुतीला नंबर दोनचा पक्ष ठरला होता. भाजपनंतर राज्यात सर्वाधिक जागा या शिंदेंच्या शिवसेनेनं जिंकल्यात. शिवसेनेतील बंडांपासून शिंदेंना भक्कम साथ देणारे सांगोल्याचे काय झाडी काय डोंगर काय हॉटेल फेम शहाजीबापू पाटील यांना मात्र पराभवाचा सामना करावा लागला. हा पराभव शहाजीबापू पाटील यांच्या चांगलाच जिवारी लागलाय. त्यानंतर आता शहाजीबापूंनी खळबळजनक असं विधान केलंय. सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदासह एकनाथ शिंदेंच्या उपमुख्यमंत्रीपदाबाबत केलेलं विधान राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे. ते म्हणाले, भाजप आमदारांच्या रेट्यामुळेच फडणवीस मुख्यमंत्री झाले, पण एकनाथ शिंदे हे आता कोणत्या खुर्चीवर आहेत याला इतिहासात काही महत्त्व राहिलेलं नाही. जनतेच्या मनावर राज्य करणारे ते लोकनेते असल्याचं कौतुक उद्गार शहाजीबापू यांनी काढलेत. तसेच शिवसेना पक्षवाढीसाठी एकनाथ शिंदेंकडून मला जी मोठी जबाबदारी देण्यात येईल ती अतिशय चांगल्या प्रकारे निभावेल. आपल्या कामाच्या माध्यमातून शिंदेंनी दिलेल्या संधीचं सोनं नक्कीच करेन, असंही माजी आमदार शहाजीबापू यांनी यावेळी सांगितलं.